आले काय?
तुमचं एकदा नाव आणि गाव सांगा
माझं हनुमानराव साहेबराव निर्मळ, धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव पंचवीस सत्याहत्तर.
अ, किती महिन्याचं आहे?
हे तेवीस महिन्याचा.
तेवीस महिन्याचा.
हां, दोन दात झाला.
दोन दाती झाला का? दोन दाती.
हो.
तर याला तयार करायसाठी खुराक काय काय देता मग तुम्ही?
आम्ही सरकी पेंट देतो, मका देतो, मका भरडा, गहू भरडा आणि आपली शेंगदाणा पेंड.
शेंगदाणा पेंड. तर अ, दिवसातून किती किलो खुराक देता याला?
ह्याला दिवसातून पाच किलो सगळं पूर्ण मिक्स म्हणून.
पूर्ण मिक्स पाच किलो.
हो हो.
तर अ, याला आता गाईवर सोडायला चालू केलं असेल?
नाही, पाचशे रुपये घेतो सर.
पाचशे रुपये घेत.
हो.
तर अ, वार्षिक उत्पन्न किती येतं याच्यातून?
याचं येते एक लाख रुपये जवळपास.
एक लाखाच्या जवळपास.
हो.
म्हणजे आता जे शेतकरी जर्शी गाई घेतात अ, त्यांच्यासाठी जर गावरानी गाई सांभाळणं हे चांगलं आहे.
नाही नाही, हे लय चांगलं आहे सर. सगळ्या विषयी नवीचा जर विचार केला, हे आपले पिढ्यानपिढी यानं जगविलेलं आहे, दूध दिलेलं आहे आपल्याला, आणि यायचं पुढं सांभाळणं आपलं काम आहे.
हां.
आता माझ्याकडे जवळपास पंचेचाळीस आहेत गाई सगळ्या पूर्ण
जर शेतकऱ्यांना विकत घ्यायचे असतील तर तुमच्याकडे मिळतात समजा लाल कंधार जनावर?
मिळतात. हो. लाल कंधार आहेत, गावरान आहेत काही त्याच्यात. हो.
तुमचं पुन्हा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव हनुमानराव साहेबराव निर्मळ, धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
तर यांच्याकडे तुम्हाला गावरानी आणि लाल कंधार जनावरं अ, विकत मिळतात.
मिळतात हो.
आणि जर अ, कोणाला गाईला भरवायचं असेल तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्याच्याकडे येऊ शकतो गाई घेऊन.
हो, आहे आहे सर.
धन्यवाद.
ठीक ठीक.